काँग्रेसला इन्कम टॅक्सची चौथी नोटीस मिळाली आहे. ही निवडणूक या देशातील शेवटची निवडणूक असेल. सध्या अघोषित आणीबाणी आहे, मात्र गोडसेंच्या विचारांना आपण या देशात थारा द्यायचा नाही. शेतकरी देशाच्या राजधानीच्या सीमेवर मरतात, पण कोणी दखल घेत नाही, असा हल्लाबोल विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी भाजपवर केलाय. निवडणुकीला फंड देण्यासाठी बीव्हीजी आणि सुमित कंपनी यांच्यावर मेहरबानी दाखवली जाते. या पैशाचा वापर निवडणुकीसाठी करण्याचा प्रयत्न आहे. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी घोटाळा केला असून सहा हजार कोटीच्या घोटाळ्यानं राज्याला भिकारी केलंय. त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, अशी मागणी आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एक दौरा पंचवीस कोटींचा असतो. ते सरकारी पैशातून भाजपचा प्रचार करतायत, हाच मोठा भ्रष्टाचार आहे, असा हल्लाबोल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर येत आहेत. आरबीआयच्या स्थापनेला आज नव्वद वर्ष होत असून एक्क्याण्णवाव्या वर्षात पदार्पण होणार आहे. त्यामुळं आरबीआयच्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी मोदी मुंबई दौऱ्यावर येत आहेत. यावरून राऊतांनी मोदींवर निशाणा साधला आहे. महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटानं परभणी लोकसभेची जागा रासपच्या महादेव जानकर यांच्यासाठी सोडली. आज उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः जानकरांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी परभणीत आले होते. जानकरांना उमेदवारी जाहीर झाल्यापासून त्यांच्यावर बाहेरचा उपरा उमेदवार अशी टीका केली जाते. अजित पवार यांनीही आजच्या आपल्या भाषणात महादेव जानकर इथं नवीन आहेत असं म्हणत त्यांना विजयी करण्यासाठी सर्व हेवेदावे मानपान विसरून कामाला लागावं असं आवाहन पवार यांनी केलं आहे. भ्रष्टाचारी लोकांसाठी आमची दारं उघडी असं भाजपचे नेते सांगतात. अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या भरवशावर मालमत्ता कमावली, भ्रष्टाचार केले, सत्ता भोगली, आता भाजपात गेले. अशोक चव्हाण यांची स्वतःची ओळख काय? त्यांच्या मतदारसंघात अशोक चव्हाण यांची परिस्थिती चांगली नाही. काँग्रेसवर टीका करण्यापेक्षा स्वतःच बघा, काँग्रेसवर बोलू नये, असा पलटवार नाना पटोले यांनी केलाय.